मनु महाराजांची तिसरी कन्या होती, तिचं नाव होतं प्रसूती. प्रसूतीचा विवाह दक्ष प्रजापती बरोबर झाला आणि हा दक्ष प्रजापती खूप अभिमानी होता. त्याला जेव्हा प्रजापती नावाचं पद मिळालं तेव्हा तो फार अभिमानात गर्वामध्ये आला होता. आणि याच प्रसूती आणि दक्षाच्या पोटी साक्षात जगदंबेने अवतार धारण केला होता. जगदंबा जन्माला आली होती सती रूपामध्ये. दक्षाची सगळ्यात लाडकी लेक होती सती आणि ती महादेवाला दिली होती, कारण ती जगदंबा आहे, साक्षात भवानी आहे. म्हणून भवानी प्रत्येक जन्मामध्ये महादेवाशीच विवाह करत असते. तर सती आणि महादेव यांचा विवाह झाल्यावर एके दिवशी या दक्षाला प्रजापती नावाचं पद मिळालं. पद मिळाल्यानंतर तो फार घमेंडीमध्ये अभिमानामध्ये आला. त्याने एका मोठ्या सभेचं आयोजन केलं आणि सभेचं आयोजन केल्यानंतर त्या सभेमध्ये तिन्ही लोकातले जे श्रेष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व आहेत सर्वांना सभेमध्ये आमंत्रित केलं गेलं होतं. आणि जसं दक्षाने त्या सभेमध्ये पदार्पण केलं, दक्ष जसा सभेमध्ये आला तसं त्या ठिकाणी जे सर्व लोक बसलेले आहेत सभेमध्ये सगळे उठून उभं राहिलेत, फक्त दोन जणांना सोडून. एक म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान शंकर. हे दोन्ही जाग्यावरच बसून राहिले, ते उठले नाहीत. पण बाकी सगळेजण सभासद उठून दक्षाचं स्वागत करतात. सर्वांनी स्वागत केल्यावर तर दक्षाला अजून जास्त अभिमान वाढलेला आहे की मी सगळ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. पण नजर गेली दोन जणांवर, एक भगवान शंकर आणि भगवान विष्णू, दोघे जण तसेच बसून आहेत जाग्यावर. दक्षाचा अहंकार दुखावला गेला, दक्षाला थोडा क्रोध आला. भगवान विष्णूबद्दल दक्ष काही म्हणू शकत नव्हता, कारण भगवान विष्णू दक्षाचे इष्टदेव होते. त्यामुळे आपले इष्टदेव आहेत, विष्णू नाही उठले तरी दक्षाला त्याबद्दल काही आपत्ती वाटली नाही. परंतु भगवान शंकर हे दक्षाचे जावई होते आणि घमेंडीमध्ये आपल्या जावयाला तुच्छ समजून त्या ठिकाणी दक्षाने फार अपमान केला महादेवांचा, की महादेव हा काही देव आहे का म्हणून, स्मशानात राहणारा गोसाई आहे म्हणून अपमान केला. कारण का की त्यांनी उठायला पाहिजे होतं, मी सभेमध्ये आलो तर त्यांनी उठून माझं स्वागत करायला पाहिजे होतं. जरी जावई आहेत पण महादेवांची जागा फार मोठी आहे. महादेवांचं पद, महादेव हे दक्षापेक्षा, प्रजापती पदापेक्षा मोठे आहेत. सर्व देवांचे देव आहेत महादेव, सर्वश्रेष्ठ देव आहेत. पण दक्षाला अभिमानामध्ये वाटलं की जसं काय प्रजापती पद हे सर्व तिन्ही लोकात श्रेष्ठ आहे, ब्रह्मा विष्णू महेश यांच्यापेक्षा मोठं पद आहे, असं स्वतःला श्रेष्ठ समजायला लागला होता.
आणि महादेव उठले नाहीत त्याचं अजून एक कारण होतं. महादेव मान अपमान, मान सन्मान याचा विचार नाहीत करत, परंतु महादेवांचा एक असा गुण आहे, महादेव असे सत्पुरुष आहेत की जे त्यांच्या जीवनातला एक क्षण सुद्धा वाया घालत नाहीत, एक क्षण सुद्धा कधीच नाही. महादेव असे महापुरुष आहेत, असे महान आहेत की प्रत्येकाने महादेवांचा हा गुण, महादेवांनी जो उपदेश जगाला देण्यासारखा आहे तो प्रत्येक माणसाने जो आदर्श घेण्यासारखा आहे तो म्हणजे महादेव प्रत्येक क्षणाला भगवान राम प्रभूचं चिंतन करत राहतात, कधीच एक क्षण वाया घालत नाहीत. कुठेही बसले तरी जेव्हा ते जागे असतात त्यावेळेस सारखं भगवत चर्चा, भगवत चिंतन सुरू असतं, भगवंताची कथा बोलायला किंवा ऐकायला सुरू असते. आणि समाधीत असतात तेव्हा सुद्धा भगवंताचं चिंतन सुरू असतं. म्हणून महादेव कधीच वेळ वाया घालवत नाहीत. दक्षाच्या सभेत सुद्धा महादेवांनी सारखं चिंतन मनामध्ये सुरू असल्यामुळे, त्या चिंतनामध्ये मग्न असल्यामुळे महादेवांना भान उरलं नाही की दक्ष कधी सभेत आला. पण दक्षाला असा गैरसमज झाला की महादेवाने माझा अपमान केला आणि दक्षाने त्या दिवशीपासून महादेवांशी नातं तोडून टाकलं आणि शाप दिला की आजपासून कुठल्याच यज्ञामध्ये महादेवाला भाग ठेवला जाणार नाही, शाप दिला. पण महादेवांनी तरी सुद्धा काहीही वाईट वाटलं नाही त्यांना, तिथून ते गुपचूप उठून गेलेले आहेत. आणि हा दक्ष दिवसेदिवस अभिमानी होत होता. दक्षाने महादेवांसोबत तर नातं तोडले, पण त्यांची मुलगी सती, सतीसोबत सुद्धा नातं तोडलं. सती आणि महादेव दोघांशीही नातं तोडलेलं आहे. आणि सतीचं मन उदास झालं, पिताजी बोलत नाहीत. तेव्हा भोलेनाथ काय करतात, माता सतीला घेऊन अगस्त्य मुनींच्या आश्रमामध्ये जातात. त्या ठिकाणी का जातात तर रामकथा ऐकण्यासाठी. एक बार त्रेता युग माही, शंभु गए कुंभज ऋषी पाई, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषी अखिलेश्वर जानी, श्रीराम जय राम जय जय राम. एकदा त्रेतायुगामध्ये महादेव सतीला घेऊन अगस्त्य मुनींच्या आश्रमात आलेत आणि अगस्त्य मुनींना विनंती केली, आम्हाला रामकथा सांगा म्हणून.
अगस्ती मुनी खरंच किती महान आहेत. अगस्ती मुनी खरंच किती भाग्यवान आहेत की ज्यांच्या दारामध्ये आज श्रोता म्हणून कोण आले हो? साक्षात महादेव आले. पण त्यांना त्यांच्या ज्ञानाचा गर्व नाही, अंगामध्ये एवढी विनम्रता आहे की त्यांनी प्रभू आल्यानंतर सर्वप्रथम महादेव आणि सती यांचे चरण धुतलेले आहेत, त्यांची चरण सेवा केलेली आहे, त्यांची पूजा केलेली आहे. आणि जेव्हा अगस्ती यांनी त्यांची विनम्रता दाखवलेली आहे, महादेव आणि सती यांच्या ते पाया पडले, दर्शन घेतलं. पण हे पाहिल्यानंतर सतीला मात्र गैरसमज झालेला आहे. सती मनात म्हणते, नियम असा आहे की श्रोत्याने कथाकाराच्या, कथा सांगणाऱ्याच्या पाया पडावं, पण इथं उलट आहे. हे महाराज उलट आमच्या पाया पडतात. आम्ही यांची कथा ऐकायला आलो तर आम्ही यांच्या पाया पडायला पाहिजे, पण इथं महाराज उलट आमच्या पाया पडतात. म्हणजे यांना काहीच येत नसावं, यांना काही ज्ञान नसावं, म्हणून हे आधीच घाबरले आहेत, घाबरून पाया पडत आहेत. म्हणजे बघा, एका संताच्या विनम्रतेला सतीने या ठिकाणी वेगळाच अर्थ काढलेला आहे. या ठिकाणी अगस्तींनी त्यांचा विनम्र स्वभावाचा परिचय देत देवाचं दर्शन घेतलंय, कारण देव आहे, साक्षात परमात्मा आपल्या घरी आलाय, त्यांचं पूजन करणं शास्त्राचा नियम आहे. परंतु सतीने त्याचा वेगळाच अर्थ घेतलाय. असे काही जगामध्ये लोक असतात. आणि जो पाया पडतो त्यानेही गैरसमज करून घ्यायचा नाही आणि जो पाया पडून घेत आहे त्यांनीही गैरसमज करून घ्यायचा नाही. आम्ही व्यासपीठावर बसतो म्हणून हा जो अधिकार आहे सगळा या ठिकाणी, जो मान सन्मान आहे हा आमचा स्वतःचा नाही तर व्यासपीठाचा मान सन्मान आहे. तुम्ही आमच्या पाया पडता महाराज लोकांच्या, म्हणून आम्ही याचा अभिमान धारण नाही केला पाहिजे. कारण हा जो सन्मान आहे तो आम्हाला केवळ या ठिकाणी बसलो हा व्यासपीठाचा सन्मान करता तुम्ही, पण काही महाराज लोक यात एवढे अभिमान धारण करतात. कोणी पाया पडलं म्हणजे मी फार मोठा आहे असं समजायचं नाही. कुठल्याही वक्त्याने श्रोते आपल्या पाया पडतात म्हणजे आपण फार महान आहोत, फार मोठे आहोत असं समजायचं नाही. श्रोत्यांनी पाया पडून त्यांच्या विनम्रतेचा परिचय दिलाय तर वक्त्याने सुद्धा हा सन्मान माझा नसून हा भगवंताची कथा आपण गातोय ना, या व्यासपीठावर बसलोय, याचा हा सन्मान आहे, ही जाणीव प्रत्येक वक्त्याने सुद्धा ठेवली पाहिजे. तर अगस्त्य मुनी असे श्रेष्ठ वक्ता आहेत की त्यांच्या अंगामध्ये विनम्रता एवढी आहे, ज्ञानी सुद्धा तेवढेच आहे. तो जगाचा मालक त्या ठिकाणी श्रोता बनून आलाय म्हणजे काय त्यांचं ज्ञान कमी असेल का? आणि भक्ती किती श्रेष्ठ असेल त्यांची. स्वतः महादेव त्या ठिकाणी रामकथा ऐकायला.
मग महादेवांनी विनंती केल्यावर अगस्ती मुनी तयार झाले आहेत कथा सांगण्यासाठी. आता कुठल्या वक्त्याला जर साक्षात देव समोर बसलाय कथा ऐकायला तर कथा सांगायला उलट किती आनंद वाटेल हो. ज्याची कथा गातोय तो परमात्मा समोर बसलाय. म्हणून अगस्ती मुनी अगदी आनंदामध्ये रामकथा सांगू लागले. आजकाल जर एखाद्या कथेला कुठं एखादा आमदार खासदार जर कथा ऐकायला आला, तसं तर आमदार खासदार कथा ऐकायला येत नसतात, ते फक्त त्यांचा प्रचार करायला येतात. आणि तेही खास कधी येतात, जेव्हा निवडणुका जवळ येतात ना. निवडणुका जवळ आल्या की मग आमदार खासदार कथेला यायला सुरू होतं. तेही फक्त 5 मिनिट येतात आणि 5 मिनिट येतात, सगळ्या कथेचा विक्षेप करून टाकतात. त्यांच्या स्वतःच्या प्रचारासाठी येतात, आरती करतात 5 मिनिट येऊन फक्त. मग कथेत आलं की त्यांचाच स्वागत सत्कार करण्यामध्ये वेळ वाया जातो. ते काही इथं कथेसाठी येत नाहीत. पण आल्यानंतर जो वक्ता असतो त्याला असा अभिमान होतो की आज माझ्या कथेला अमके अमके आमदार आले, खासदार आले. लगेच त्यांच्यासोबत फोटो काढणार, लगेच स्टेटसला ठेवणार, व्हॉट्सअपला ठेवणार, फेसबुकला स्टेटस ठेवणार, आज एवढा मोठा माणूस, आज खासदार आमच्या कथेला आले म्हणून. पण आता विचार करा, अगस्तींच्या कथेला तर श्रोता म्हणून साक्षात कोण आहे? महादेव आहेत. तरी सुद्धा अभिमान नाही. म्हणजे किती महान असले पाहिजेत अगस्ती मुनी. आणि अगस्ती महाराजांनी रामकथा सांगायला आरंभ केला. महादेव खूप आनंदाने कथा श्रवण करत आहेत.